लोकनायक अंकुश गोरे यांच्या शुभहस्ते रामोशी समाजाच्या सभागृह बांधणीचे भूमिपूजन. खटाव तालुक्यातील औंधमधील खंडोबा मंदिर येथे रामोशी समाजाचे सामाजिक सभागृह बांधणीचे भूमिपूजन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे मोठे बंधू लोकनायक अंकुशभाऊ गोरे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. कार्यक्रमादरम्यान अंकुशभाऊ यांनी औंध तसेच पंचक्रोशीतील गावांच्या विकासासाठी मी कायम कटिबद्ध राहीन, लोकांनी ठेवलेल्या विश्वासाला कधीही तडा लागणार नाही याची काळजी घेऊ अशी ग्वाही अंकुशभाऊ यांनी दिली. याप्रसंगी अंकुशभाऊ गोरे यांचे चिरंजीव अभिषेक अंकुश गोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी औंधगावचे युवा नेते संतोष भोसले, मंगेश इंगळे, मुराद मुलानी, शहाजी आबा, पैलवान सनी इंगळे, सागर घारगे, सानप साहेब, अजय माळी, काका कुंभार, तर रामोशी समाज संघटना खटाव तालुका एम एम ग्रुप अध्यक्ष सागर जाधव, वसंत जाधव, शंकर मदने, रामभाऊ माकार, सुभाष बोडरे, अनिल जाधव, राजेंद्र बोडरे, विक्रम बुधावले, गणेश चव्हाण, यशवंत चव्हाण, उमाजी मदने, प्रज्वल जाधव, साहिल बुधावले, अक्षय जाधव तसेच राजे उमाजी नाईक तरुण मित्र मंडळाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार भरत बुवा यांनी मानले.
khabargavakadchi प्रतिनिधी ओमकार इंगळे, औंध.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.